प्रत्यक्ष तिथे लाईव्ह परफॉर्म करत तो सस्पेन्सचं एक काय नाही म्हटलं तरी ना, वातावरणात एक असं एक दडपण आलेलं असतं. मग एक आर्टिस्टनी काही वेगळं वागावं, त्यांना वेगळं वागवलं जावं, मला आवडत नाही मुळात ते.
हं, हं, हं.
मला कोणी सर किंवा अहो दादा म्हटलेलंही आवडत नाही. कलाकारांनी स्वतःचा मेंदू वापरून वागायला पाहिजे, नाहीतर तो पपेट होतो.
येस. हं. येस.
डिरेक्टर्स ॲक्टर असं काही नसतं असं ते म्हणले.
हॅलो, मी अदिती. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मास्टर माइंड हे नवं नाटक तुमच्या भेटीला येते आणि aastad kale माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
बरं आहे, टेन्शनमध्ये आहे. <chuckles> 10 दिवसावर नाटक आलं आहे, त्यामुळे बघू आता.
बरं, सस्पेन्स नाटक आहे आणि सस्पेन्स थ्रिल आपण चित्रपटांमध्ये अनुभवतो, पण आत्ता नाट्यगृहात पण ते अनुभवायला मिळतंय. काय सांगशील याबद्दल?
खूप अवघड जॉनर आहे हा नाटकासाठी म्हणून, कारण प्रत्यक्ष तिथे लाईव्ह परफॉर्म करत तो सस्पेन्सचं एक काय नाही म्हटलं तरी ना, वातावरणात एक असं एक दडपण आलेलं असतं त्या म्युझिकमुळे, त्या लाईट्स आणि त्या गूढ वातावरण निर्मितीमुळे. आणि ते सस्टेन करताना, ते परफॉर्म करताना, एस्पेशली दोनपात्रीच आहे, म्हणजे अख्खा वेळ आम्ही दोघं स्टेजवर असताना ते ना एका पॉइंटला खांद्यावर मानेवर यायला लागतं आणि ते दर प्रयोगाला येत राहणार, त्याचा त्रास होणार फिजिकली कधी कधी. पण हा ठीक आहे, हा आमचा आम्हाला होणारा त्रास हा आम्ही निवडलेला आहे, बाय चॉईस आम्ही हे नाटक करतोय. सगळ्यात मोठं चॅलेंज मला वाटतं की प्रेक्षक जो समोर तिकीट काढून येऊन बसणार आहे तो हे पहिल्यांदाच बघतोय. आमचा जरी हा 150वा प्रयोग असला तरी त्याच्यासाठी हा पहिला प्रयोग आहे. मला माहिती आहे शेवट काय या नाटकाचा, तरी त्या शेवटाकडे जाणारी सगळी वाक्य मला तितक्याच कन्व्हिक्शननी काही माहिती नसल्यासारखी सतत बोलत. कौटुंबिक नाटकात किंवा एखाद्या नवरा बायकोमधल्या संबंधांवरच्या नाटकात हे कुठेतरी सोयीचं जातं, सोपं जातं, कारण प्रेक्षकही तेव्हा तुमच्याशी अटॅच्ड असतो की ह्यातला एखादा प्रसंग त्याच्या घरात घडलेला असू शकतो, आनंदाचा, दुःखाचा, काही. अशा प्रकारच्या नाटकात तो तुमच्याबरोबर चालेल की नाही याची गॅरंटीच नाही आहे, कारण कोणाच्या आयुष्यात असे प्रसंग नाही घडत नॉर्मली, घडूही नयेत म्हणजे. आणि असं असताना त्याला खेळवून ठेवणं आणि 150वा प्रयोग असताना सुद्धा हे फ्रेश आम्ही आत्ता पहिल्यांदाच हे करतोय, हे चॅलेंज प्रत्येक नाटकात प्रत्येक प्रयोगाला असतं. पण सस्पेन्सच्या बाबतीत मला हे जास्ती चॅलेंजिंग वाटतं की हा सस्पेन्स आणि त्यातली गूढता जी आहे, त्यातला जो डार्कनेस आहे तो तेवढ्याच डिग्रीनी मेंटेन करत ठेवणं हे मला फार चॅलेंजिंग वाटतंय आत्ता.
बरं, अदितीसोबत याआधी काम केलंय, 3 नाटकं, तिसरं हे नाटक, आणि काय आहे तो एक्सपिरियन्स आणि कम्फर्ट झोन कसा आहे?
तिसरं कम्फर्ट झोन खूप आहे. म्हणजे एक माणूस म्हणूनही, एक मी सहकलाकार म्हणूनही, म्हणजे तिचं काही चुकलं मी तिथल्या तिथे सांगू शकतो, तेवढी मुभा तिने मला दिली. माझं काही चुकलं तर ती तिथल्या तिथे सांगू शकते. आणि हे सांगण्याची पद्धत दरवेळी चांगलीच असली पाहिजे असं नाही. कधी चिडून, कधी ऐक ना, नाही कळत का रे तुला, अशा पद्धतीने कधी छान समजावून. सो ह्यात आणि दोघांनाही एकमेकांचं खटकत नाही मुळात, कारण दोघांनाही माहिती आहे हे प्रयोग शेवटचं प्रॉडक्ट चांगलं व्हावं म्हणून चाललं आहे. ना तिला माझ्यावर कुरघोडी करायची आहे ना मला करायची. आणि हे ऑफकोर्स एक काय म्हणतात त्याला, एक माणूस म्हणून मॅच्युरिटीमधनं येणाऱ्या गोष्टी आहेत की हे एकमेकांवर कुरघोडी करायची काही गरज नसते नाटकात, भले दोन पत्री असलं तरी. किंवा तिची वाक्य कट करून माझी वाढवल्याने काहीही फायदा होत नाही, काहीही त्यांनी होत नाही. सो तो कम्फर्ट झोन तर आहेच आहे. तिची काम करण्याची पद्धत म्हणजे तालमीची प्रोसेस तिची वेगळी आहे, माझी वेगळी आहे, पण तिला हे माहिती आहे आणि मला हे माहिती आहे, त्यामुळे ते आता आम्ही अध्यात एकमेकांच्या येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला काय वाटतं, जे मी प्रपोजलच्या वेळी पाहिलं, प्रपोजलला मला तालीम ॲज सच मिळाली नव्हती, चालू नाटकात मी जॉईन झालो नंतर रिप्लेसमेंट म्हणून. नॉर्मली काय होतं, मुंबईसारख्या ठिकाणी प्रयोग असेल कुठेही, म्हणजे मुंबईमध्ये, कल्याणमध्ये, ठाण्यामध्ये, तर प्रयोगाला आपण पोचतो थिएटरमध्ये, प्रयोग संपला की आपापल्या घरी जातो. खऱ्या अर्थी कसोटी असते ती दौऱ्यामध्ये.
येस.
दौऱ्यामध्ये तुम्ही 24 तास एकत्र असता, एक्सेप्ट तुम्ही तुमच्या हॉटेल रूम्समध्ये असता तेवढा वेळ सोडल्यास, प्रवास असतो, जेवण खाण. तर माझा स्वभाव आहे की मला सगळ्यांबरोबर बसून जेवायला आवडतं. सेटिंग असतील, सगळे सगळे, शूटला सुद्धा, मग आउटडोअरला वगैरे असू तर. तर मग एक आर्टिस्टनी काही वेगळं वागावं, त्यांना वेगळं वागवलं जावं, मला आवडत नाही मुळात ते.
हं, हं, हं.
मला कोणी सर किंवा अहो दादा म्हटलेलंही आवडत नाही. तर आदिती ही खूप सिनियर आहे, म्हणजे ती, म्हणजे मी पुण्यात कॉलेजला होतो तेव्हा आदिती सारंगधरे नाव माहिती होतं आम्हाला, इतकी सिनियर आहे ती.
हं, हं, हं.
प्रपोजलच्या वेळी मी हे पाहिलं की ती कुठे बस वाटेत थांबली दौऱ्याला, जेवायला, खायला, नाश्त्याला, हे चला रे काय काय हवं सांगा, चला इकडे बसा, तिकडे काय वेगळं, तू वेगळी संस्था का तुझी, असं म्हणून सगळ्यांना एक म्हटलं हे आपल्यासारखी आहे.
हं, हं. येस. हं.
आणि तिथे माणूस म्हणून पण मग म्हटलं यार जमेल आपलं, आणि ते जमलं.
हं.
म्हणजे माझ्या अत्यंत इमोशनली वाईट काळात पण तिने मला बघितलं आहे, अत्यंत इमोशनली आनंदाच्या काळात तिने मला बघितलं आहे, आणि फक्त बघितलं, ती काही सल्ले द्यायला आली नाही, कधी चुकलं तर सांगितलं, एक मोठी वयाने मोठी मैत्रीण म्हणून.
हं.
सो तो कम्फर्ट झोन आहे आमच्यामध्ये आणि त्यामुळे तो कुठेतरी कामात रिफ्लेक्ट होईल, होतही असेल, कारण आम्ही एकत्र स्टेजवर कसे दिसतोय हे समोरनं पाहिलंच नाही, कारण प्रपोजलचं आणि चर्चा तर होणारच, रेकॉर्डिंगच नाही आमचं.
येस. हं. हं, हं, हं.
सो ते आम्हाला माहीत नाही, पण लोक म्हणतात की तुमची केमिस्ट्री चांगली दिसते, तर असेल मग होप सो हे नाटकही आवडेल लोकांना.
नक्कीच. बरं, मास्टर माइंड हे नावच हटके आहे आणि वेगळं आहे. तर नाटकाची रिहर्सल आणि एकंदरीतच नाटकाबद्दल काय सांगशील?
नाटकाची रिहर्सल फार इंटरेस्टिंग झाली ह्या नाटकाची. नॉर्मली काय होतं, कुठल्याही नाटकाच्या बाबतीत, एकांकिका असो काही असो, की कलाकार कास्टिंग झालं की कलाकारांना स्क्रिप्ट दिलं जातं, मग ते घरी वाचून येतात, मग बसून वाचन केलं जातं, मग पाठांतर होतं वाचनामध्ये एक 3-4 दिवस वाचून, मग बेसिक स्क्रिप्ट घेऊन जरा ब्लॉकिंग केलं जातं, मग स्क्रिप्ट बाजूला ठेवून ब्लॉकिंग फाईन केलं जातं, मग अजून मग तुमच्या छोट्या मधल्या मधल्या ॲक्शन रिॲक्शन्सवर काम केलं जातं.
हं. येस.
<laughs> इथे विजय काकांनी आम्हाला पहिला दिवस तालमीचा आम्ही स्क्रिप्ट वाचलं वगैरे, पण त्यातले काही रेफरन्सेस वरखाली करावे लागतील असं आम्हाला जाणवलं.
हं. हं.
ते म्हणले आपण 2 दिवस थांबू, मी जरा ते काम करतो स्क्रिप्टवर, ते आणि त्यांचे 2 सहाय्यक.
हं.
मग 2 दिवसांनी आम्ही परत भेटलो, ते म्हणले आता हे स्क्रिप्ट बाजूला ठेवा, मला गोष्ट तुम्ही तुमच्या पद्धतीनेही सांगा. आता ह्या पॉईंटला गोष्ट सुरू होती, इथून इथपर्यंत तुम्ही करून दाखवा कसे कराल. मग त्यांनी पॉइंटर्स घेतले स्क्रिप्टमधले, काही महत्त्वाची टर्निंग पॉईंटची वाक्य घेतली स्क्रिप्टमधली, पण बाकी तुमच्या भाषेत करून दाखवा.
हं.
म्हटलं अहो मग स्क्रिप्ट नाही, ते त्यातलं काय घ्यायचं ते मी सांगतो, आत्ता तुम्ही तुम्ही करून दाखवा. ओके, मग आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला आमच्या बुद्धीला झेपेल तसं केलं. त्यातलं काय हवं आहे ते ठेवलं, काय नको ते सांगितलं ते काढलं, त्याच्याऐवजी काय हवं आहे ते सांगितलं ते ठेवलं. असं करत 3 दिवसात जवळजवळ 3 दिवसात मिळून जेमतेम 12 तासाची तालीम धरली, तर 3 दिवसात नाटक बसलं 2 अंकी, आणि आम्हाला कळलंही नाही. म्हणजे हे ज्या दिवशी आम्ही केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी तालीम एक तासभर झाली, चहा कॉफीचा ब्रेक वगैरे झाला आणि काका म्हणले चला पहिल्यापासून पहिला अंक करूया, आणि आम्ही करायला घेतलं आणि झालाच.
हं. हं.
म्हणलं काका झाला पहिला अंक, बसला. तर आदिती म्हणली अरे आता? म्हणलं काका म्हणले मग आता उद्या आपण दुसऱ्या अंकाला हात घालू, एकदा परत पहिला अंक करा आणि घरी जा म्हणले. दुसऱ्या दिवशी एका दिवसात, त्या दिवशी काहीतरी तालमीचं थोडं पुढे मागे झालं, त्यामुळे त्या दिवशी अगदी एकदाच फक्त बेसिक करता आलं.
हं, हं. हं.
त्याच्या दुसऱ्या दिवशी अख्खा दुसरा अंक बसून गेला. म्हणजे आम्हाला कळलंच नाही नाटक बसलं. सो ही प्रोसेस, कारण त्यांचं म्हणणं आहे की कलाकारांनी स्वतःचा मेंदू वापरून वागायला पाहिजे, नाहीतर तो पपेट होतो.
येस. हं. हं. येस.
डिरेक्टर्स ॲक्टर असं काही नसतं असं ते म्हणले. तर मी जर तुम्हाला सगळं सांगणार असेल तर तुम्ही मग कोणीही काम करू शकेल ॲक्च्युली.
हं.
आणि तुम्ही तुमची बुद्धी वापरा, त्यातलं काय योग्य वाटतं ते सांगायला मी आहे.
हं.
सो आम्ही खूप रिलॅक्स झालो. आम्ही वाटेल तशा मुमेंट्स घेतल्या, काही म्हणजे जे वाटेल ते.
हं.
मला आत्ता ओके, तुला आत्ता इथून इथे चालत जावंसं वाटतंय, जा, त्याचं कारण पाहिजे तुझ्याकडे.
येस.
का वाटलं, मला वाटलं म्हणून हे कारण नाही चालणार. सो ही वेगळीच प्रोसेस होती.
हं.
म्हणजे माझ्यासाठी गंमत म्हणजे एक तर अशा पद्धतीचं, म्हणजे अशा जॉनरचं काहीच मी केलेलं नाही, ना टेलिव्हिजनवर, ना फिल्म्समध्ये, ना नाटकात.
हं.
तर अशा पद्धतीचं काहीतरी करतोय, त्यातून नाटक करतोय, त्यातून तुला हवं ते कर अशी मुभा दिली आहे. ते काही धड म्हणजे ते काही कॉन्क्रीट सांगत नाही आहेत.
हं, हं.
थोडं मग एक दोनदा असं नको यार, काय दिशा काय कळतच नाही असं होऊन गेलं. पण मला ऑफकोर्स ते विजय केंकरे आहेत, त्यांना खूप जास्त कळतं. त्यामुळे सरेंडर होणं हे अशा पद्धतीने म्हटलं आपण सरेंडर होऊया की पूर्ण विश्वास ठेवूया, आपल्याला करायला देत आहेत ना, आपण मज्जा करू आणि बघू आता मग एंड प्रॉडक्ट I hope लोकांपर्यंत ही प्रोसेसमधला वेगळेपणा पण पोचेल. की काय होतं ना, ती हालचाल माझी वाटते मग स्टेजवर केलेली मुव्हमेंट ती माझी वाटू दे, ते बोललेलं वाक्य माझं वाटू दे. कारण काकांचं म्हणणं आहे जोपर्यंत त्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्ड सगळे लोक त्यांची बुद्धी वापरत नाही तोपर्यंत ते प्रोजेक्ट त्यांचं होत नाही.
बरोबर.
म्हटलं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशी मज्जा केली आम्ही, आता बघू.
बरं, याआधी नाटकांची जाहिरात यायची पेपरांमध्ये, पण आत्ता एक सोशल मीडियाचा नवा वापर आणि चांगला वापर होतोय, प्रोमोज वगैरे आउट होतोय, त्याबद्दल काय सांगशील?
हो, डेफिनेटली, डेफिनेटली. नाही, नाही, ही काळाची गरज आहे आणि ती ओळखून त्याप्रमाणे केलंच पाहिजे. मी मागे एकांना म्हटलं होतं, पेपरमधल्या जाहिरातीवर अवलंबून राहणं, सर्वथा अवलंबून राहणं ती गरजेची आहे. म्हणजे पेपरमध्ये जाहिरात येणं एक तर ते नॉस्टॅल्जिया एक आहे त्या त्या फोटोला त्या पेपरमध्ये आलेल्या, पण त्याच्यावर सर्वतोपरी अवलंबून राहणं हे आता चालणार नाही. आता नाटकाला येणारा जो टार्गेट ऑडियन्स आहे, साधारण वय वर्ष 20-25 पासून ते 60-70 पर्यंत धरला तर त्यातले 50च्या पुढचे लोक कदाचित पेपरमधली जाहिरात बघून येतील. 25 ते 50 या वयोगटातला प्रेक्षक हा फक्त पेपरची जाहिरात बघून नाटकाला येणार नाही. त्याच्या अंगठ्याखाली जे एक काळ्या रंगाचा स्क्रीन आहे त्याच्यावर तुमचं नाटक दिसलं पाहिजे, किंवा घरामध्ये जो भिंतीवर लावलेला 32, 45, 50 इंचाचा स्क्रीन आहे त्याच्यावर तुमच्या नाटकाचं काहीतरी दिसलं पाहिजे. ह्याला पर्याय नाही. सो आणि आता ऑलमोस्ट सगळेच जण सोशल मीडियाचा आणि का नाही म्हणजे आलंय तर त्याची चांगली बाजू जी आहे सोशल मीडियाची ती हीच तर आहे. म्हणजे त्याचा चांगल्या पद्धतीने वापर होऊन जर फायदा होत असेल आणि इव्हेंच्युअली तुमचं प्रॉडक्ट घरोघरी पोचत असेल, त्यांनी जर फरक पडत असेल, साधी गोष्ट आहे, एक नाटक चाललं तर जवळजवळ 20 घरं चालतात. सो त्यासाठी याचा वापर आणि त्या मानाने मग this is very affordable. This media, social media is very affordable. So it's a good thing की लोक अडॅप्ट होत आहेत. वेळ लागेल थोडा, अजून 1-2 वर्ष लागतील, पण हे होईल आणि हे चांगलं होईल.
तर आम्ही प्रोमोज बघितलेत, त्यात आम्हाला कन्फ्यूज झालोय आम्ही, कोण आहे मास्टर माइंड आणि दोनच पात्र आहेत. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
काही नाही, हेच तुम्हाला ओळखायचं आहे ॲक्च्युली. मग ही सांगेलच व्हिडिओ खाली कमेंट करा वगैरे, पण मी प्रश्न हा विचारणार आहे, तुम्ही आता ओळखा मास्टर माइंड कोण असणार आहे, मी, ती का तिसरं कोणीतरी.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.